आपण बघत आहात Dhumakul Maharashtra News, मराठी बातमी आपल्या हक्काची.
भगवान महावीर जयंती उत्साहात साजरी. जिंतूर तालुक्यातील बोरी येथे आज दिनांक 21 एप्रिल रोजी भगवान महावीर जयंतीचे आयोजन करण्यात आले होते. सर्वप्रथम भगवान महावीर यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. भगवान महावीर यांच्या जयंतीला सकल जैन समाजाने मोठ्या उत्साहाने विविध कार्यक्रम करून गावातून मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीला सकल जैन समाजाची उपस्थिती होती. गावातून भगवान महावीरांची रथ जैन मंदिरपासून ग्रामपंचायत चौक, मेन रोड, जिजाऊ चौक, शांतीनगर पेठ गल्ली मार्गे जैन मंदिरपर्यंत घेण्यात आली. भगवान महावीरांच्या रथाला महिलांनी मोठ्या प्रमाणात सहभागी झाल्या होत्या. या कार्यक्रमाचे आयोजन सकल जैन समाजाचे मनोज चौडे, राजेभाऊ चौडे, राजेभाऊ भागवत, संतोष लांडगे, रवी चाकोते, रितेश लांडगे, वायकोस नेमीनाथ जैन, गजकुमार जैन, कमलेश जैन बेंडसुरे, बाळू बांडे, विजय चाकोते, डॉक्टर चौडे व इतर सकल जैन समाजाचे महिला, पुरुष, बालक आणि वृद्ध मोठ्या संख्येने उपस्थित होते. Dhumakul Maharashtra News साठी बोरी प्रतिनिधी संतोष तायडे, बोरी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.